नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शरद पवार दोन हजार एकोणावीसचा हिशोब चुकता करण्याच्या तयारीत, भाजपचे जवळजवळ एकवीस जण तुतारी फुंकणार असल्याची मोठी चर्चा. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जाणून घेऊया सविस्तर बातमी. अजित पवार गट महायुतीसोबत गेल्याने भाजपमधले अनेक इच्छुक शरद पवारांच्या वाटेवर आहेत. त्यामुळे एकीकडे भाजपवर पवारांचा पक्ष फोडण्याचा आरोप होत असला तरी आता त्यांची राजकीय परतफेड म्हणून शरद पवारांनीच भाजपला गळती लावायला सुरुवात केली आहे. अजितदादामुळे एकवीस मतदारसंघातले भाजपचे इच्छुक नाराज असल्याची चर्चा आहे. याआधीच घाटगे आणि पठारे पवार गटात दाखल झाले आहेत. त्यामुळे भाजपचं आणखी कोण कोण गळाला लागणार अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तब्बल एकवीस ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार भाजपला हरवून निवडून आले आहेत. पण मध्यंतरी अजित पवारांनी अख्खा पक्षच भाजपसोबत नेल्याने महायुती बळकट झाली खरी, पण आता त्याच अजित पवारांचे आमदार भाजपमधल्या अनेक इच्छुकांना विस्थापित करायला निघाले आहेत. कारण महायुतीच्या जागा वाटपात समोरासमोर फाईट झालेल्या त्या एकवीस जागा देखील राष्ट्रवादीच्या विद्यमान आमदारांना जाणार आहेत, हे एक उघड गुपित आहे. कदाचित म्हणून कागलचे समरजित घाटगे वाजत गाजत पवार गटात सामील झाले. इकडे पुण्यातल्या वडगाव शेरीतही माजी आमदार बापू पठारेंनी अनंत चतुर्थीला सिल्वर ओक गाठून भाजपला बाय बाय केला. आता आपण अशाच काही संभाव्य इच्छुकांच्या यादीवर नजर टाकूयात. इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, कोपरगावचे विवेक कोल्हे, वाईमधील मदन भोसले, इंदापूरमधील राजेंद्र गावित, सांगलीचे संजय काका पाटील आणि दौंडचे नामदेव ताकवले याशिवाय इतरही अनेक जण जवळ एकवीस आहेत की तुर्तास आपलं नाव चर्चेत येऊ इच्छित नाहीत, पण प्रसंगी कुणावर कुंपणावरून उडी मारण्याची त्यांची तयारी आहे. कदाचित म्हणूनच राष्ट्रवादीवाले देखील या संभाव्य इन्कमिंगवर उघडपणे बोलायला तयार नाहीत. तसं पाहिलं तर अजित पवार गटातल्या काहींनी पवारांच्या दराऱ्यापोटी घरवापसी करणं आपण एक वेळ समजू शकतो, पण दोन हजार एकोणीसला मेगा भरती करणाऱ्या भाजपला पवारांनी पहिल्यांदाच गळती लावायला सुरुवात केली आहे. युती आघाडी होणार म्हटलं की बंडखोरी पक्षांतर ही होतच असतात, पण त्यातही थोरल्या पवारांचा पहिला प्रेफरन्स हा अजितदादा गटापेक्षा भाजपवाल्यांना अधिक दिसतोय. कारण एकतर त्यांना लोकसभेतही सहानुभूती, विधानसभेतही सहानु कायम टिकून ठेवायची आहे, पण त्याचसोबत पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांना देखील दुखावायचं नाही आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं?